चला सगळ्यांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. आपण higher chakra कोर्स करत आहोत. कितीतरी 47-48 जण आहेत, पण 10 ते 15 जण रोज झोपच काढतायत, जॉईन होतच नाहीयेत. तर वेबसाईटवर हा कोर्स ठेवलेला आहे, त्याचा परिणाम मला असा वाटतो की चांगला झालेला दिसतच नाहीये मला, तर तो वाईटच झालाय की वेबसाईटवर कोर्स असल्यामुळे आळस निर्माण झालाय, आळस की जाऊ दे आहे कधीतरी करू, तर तो तोटा झालेला आहे. ठीक आहे, पण आपल्याला 2 महिने याचा सराव करायचा आहे. ऊर्जा जी येत आहे, ती जी ऊर्जा येत आहे त्या ऊर्जेनुसार आपण काम करत आहोत. तर तुम्हाला ध्यानाचे अनुभव लिहू नका म्हटलं होतं मी यावेळेला, का तर जास्त आत आत स्वतःच्या डोका आणि प्रश्नांची उत्तरं फक्त लिहा की प्रश्नांच्या उत्तरावर फोकस होईल म्हणून. पण कोणीच लिहित नाहीये, 2-3 लोक सोडले तर प्रश्नांना बघत सुद्धा नाहीयेत कोणी. डिस्कशन ग्रुपची मी लिंक पोस्ट केली आहे, पण मी नाही जॉईन करून घेणार आहे. तुम्ही इथेच एकही संवाद साधलेला नाहीये, तर कशाला तुम्हाला डिस्कशन ग्रुपला जॉईन, नुसती बघायची भूमिका करायची नाहीये, लक्षात घ्या. को क्रिएटर आपल्याला बनायचंय, को क्रिएटर. जे काही धर्तीवर चाललेलं आहे ते सगळं सायंटिफिक चालू आहे. काल रात्री व्हिडिओ टाकलाय डॉक्टरांचा, तो बघायचा आहे, पूर्ण सायंटिफिक आहे, पूर्ण. आणि सायंटिफिक हे काय होतंय ते सांगतायत ते सुंदर आहे अगदी. म्हणजे श्वास आपण जे घेतो तो हा ब्रह्मांड श्वास घेत असतो प्रत्येक क्षणाला, आणि त्या ब्रह्मांडाचा श्वास म्हणजेच आपला श्वास आहे. हे जेव्हा आपण आधी पहिल्यांदा समजू लागतो, उमजू लागतो, त्याच वेळेला अनुभव होण्याची पात्रता आपल्यात येते. मग हा जो श्वास आहे आपण घेतो आणि सोडतो, तेच होणारे. सूर्य सुद्धा तेच करतोय, पण सूर्य जो घेणार आहे श्वास, कॉन्ट्रॅक्शन होणार आहे आणि धाडकन सोडणार आहे. त्याला सोलर ब्लास्ट म्हटलेलं आहे, मोठा दीर्घ श्वास जो करतो. आणि हा दीर्घ श्वास अतिशय जवळ आलाय, सोलर ब्लास्ट अतिशय जवळ आलाय. काल युरोपमध्ये काय काय झालंय बघा. Event has come nearer. तर खूप जे काही इंडिकेशन दिलेले आहेत इव्हेंटचे, काय काय होईल, काय काय होईल, त्याप्रमाणे सर्व होत चाललेलं आहे.
आणि ह्या वेळेला म्हणजे आग लागलीये, घर जळतंय आणि आपण जेवत बसलोय, अशी पद्धत झालीये. काय करायला पाहिजे नाही या परिस्थितीमध्ये? पैसे भरलेत, आपण कोर्स करतोय, एका तरी प्रश्नाचं उत्तर आपण लिहिलंय का? एक ओळ तरी लिहिली का? आता जर हा पेड नसता ना तर मी काढलं असतं भरा भरा भरा. जरा जागे व्हा, प्रश्नांची उत्तरे लिहा. विचारलंय तिथे संकल्प, चक्रांच्या क्वालिटीज एकानेही लिहिलेल्या नाहीयेत. तिसऱ्या डायमेन्शनला किती जणांनी सोडून दिले. तिसरं डायमेन्शनच आपण क्लिअर नाही केले चक्रांचे, तर कसे वर जाणार आहे आपण? तुम्ही ढुंकूनही बघणं झालंय त्या व्हिडिओला काढून. तर हे थोडंसं मला घंटा वाजवावी लागतीये, जाग व्हा. आणि मी नाही डिस्कशन ग्रुपला जॉईन करून घेऊ शकणार. जे कोणी बोलत नाही त्यांनाही काढून टाकणार आहे मी आता. आता तो जो डॉक्टरांचा व्हिडिओ आहे ना, त्याच्यावर लिहा वाक्य. काय वेडी आहे का मी तुम्हाला म्हणतीये वाक्य लिहा, वाक्य लिहा, तुम्ही बसलाय नुसतं बघत तिथे. कशाला जॉईन होतं करता ग्रुप? करू नका. डिस्कशन ग्रुपचा अर्थ आहे तुम्हाला डिस्कस करायचंय, काही नाही तुम्हाला व्हिडिओ द्यायचे माहितीचे. तर चला आता आज आपल्याला fifth dimensional chakra डिटेलमध्ये बघायचे. 16 ते 22 नंबर chakra म्हणजे पूर्ण 4 फुटाच्या वरती. 4 फूट तर आपण फोर्थ डायमेन्शन पर्यंत बघितलं. फोर डायमेन्शनचे chakra रिव्हिजन पण केले आपण. आता fifth dimensional chakra आपण बऱ्याच गोष्टी केल्या. काय काय केल्या? 16 ते 22 आकडे घेऊन 4 फुटाच्या वरती जाऊन आपण पहिल्यांदा लाईट क्वोशंट्स वाढवले, कॉन्शियसनेस फिफ्थ आयामातली केली, त्यासाठी सुंदर टेक्निक्स वापरलेत आणि हेच टेक्निक त्या व्हिडिओत आहेत रात्रीच्या. किती किती प्राऊडफुल गोष्ट आहे, लक्षात घ्या की लोक जेव्हा बोलायला सुरुवात करतात तेव्हा इथे आपण ऍप्लिकेशन करून झालेलं असतं. त्याची व्हॅल्यू नाहीये, अजिबात व्हॅल्यू नाहीये. प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक टेक्निक यातले लेटेस्ट आणि हायेस्ट आणि तेच करायचे आता 2 महिने. त्याच्यासाठी एक एक व्हिडिओ रोज बघा. आता एक व्हिडिओ बघा, त्यातली तंत्र बघा, लाईट क्वोशंट्स कसे वाढवलेत बघा, कॉन्शियसनेस कसा 5व्या आयामापर्यंत वाढवला बघा. मग आपण हे जे आहे चक्रांचे चेंबर्स, चॅनल्स, पाकळ्या आणि पेटल्स हे सगळं म्हणजे उघडलंय, ओपन केलंय आपण, त्याला ऍक्टिव्हेट केलंय. फॅसेट, सॉरी, चक्रांचे फॅसेट्स म्हणजे काय, तर तिसऱ्या आयामातला जो चक्र आहे तो पाचव्या आयामातली चक्र वेगळे वेगळे कन्सेप्ट आहेत. पाचव्या आयामातली चक्र म्हणजे काय, अशी खूप उच्च चेतनेचं असं नाहीये. हीच तीस डायमेन्शन, तिसऱ्या डायमेन्शन मधली 7 जी चक्र आहेत त्या 7 चक्रांच्या विशिष्ट क्वालिटीजला मी फुलवणं, मी बाहेर काढणं, म्हणजे पाचव्या आयामातल्या चक्रांना आपण खालच्या तिसऱ्या आयामातल्या चक्रात भिनवलं, मर्ज केलं, आपण अँकर केली ती ऊर्जा या तिसऱ्या आयामात. वेगळे वेगळे कन्सेप्ट आहेत, सगळे कन्सेप्ट आपण वापरले पाचव्या आयामातली चक्र ऍक्टिव्हेट करताना, आपण तेही केलं. तिसऱ्या आयाम, चौथा आयाम, पाचवा आयाम, तिन्ही डायमेन्शन मधली chakra घेऊन आपण बऱ्याच गोष्टी केल्या. त्या लिहायच्यात एक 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 ध्यानाच्या, ते करायच्याच सारख्या, एका ध्यानातही सगळे टेक्निक्स होणार आहेत. तर हे नाही केलं तर काय वरच्या लेव्हलला आपण चेतनेला जाणार आहोत का? आणि हे केवळ जाणून घ्यायची फर्स्ट स्टेप आहे. ज्या वेळेला आपल्याला माहिती होतं हे काय आहे, माहिती करून घेणं, माहिती घेणं ही पहिली स्टेप आहे. आपण त्या लेव्हलला पात्र ठरायला लागतो. इथे माहिती मिळतीये, अतिउच्च माहिती मिळतीये. आणि खरंच मला काल तो व्हिडिओ, म्हणजे मी इतका नीट बघितलेला नाहीये, पण काल त्या व्हिडिओमध्ये मी बघितलं, माझ्या अजून मला खूप छान वाटलं की फार सुंदर आपल्याला ऊर्जा गाईड करून घेतीये. तर या फॅसेट्स, मग तिसऱ्या आयामातल्या चक्रांच्या क्वालिटीजला आपल्याला डीपमध्ये तुम्हाला उघडून बघायला सांगितलं होतं की एक राहिलंय की चक्रांच्या ज्या काही पाकळ्या आहेत त्याचे गुण पण आता आपल्याला बघायचेत ना, त्याच्यावरही फोकस द्यायचा आहे ना. मग त्याच चक्राचे विशिष्ट गुण म्हणजे फॅसेट्स एकाने तरी लिहिलंय का? ते लिहा, काम करा, नाही तर मग मी काही करून घेणार नाही 2 महिने. माझा कोर्स असतो तो काही तेवढ्या पुरता असतो का तुम्हाला माहिती आहे? ऍक्च्युअली कोर्स झाल्यावरच पुढचं ज्ञान सगळं छान असतं. नाही देणार आहे मी, काढून टाकणार आहे बरोबर हा कोर्स झाल्यावर. पैसे वसूल झालेले आहेत, कोर्स झाला पैसे वसूल, काही वेबसाईटवर पण ठेवायची गरज नाही. आणि अजून मी करणार आहे हे काम जे सुंदर करणार आहेत त्यांना मी 2 महिने बोलवणार आहे ऑनलाईन प्रॅक्टिससाठी. कारण जरी वेबसाईटवर ठेवलाय तरी वेबसाईटवरनं तुम्ही उघडून प्रॅक्टिस करणार नाही. या वेळेला 4 वाजता आपला संध्याकाळी मुलांचा प्रोग्राम आहे, 3 वाजता आपण वेळ ठेवणार आहोत. जे हे काम करणार आहेत, कोर्स संपल्या संपल्या शनिवार रविवार येतोय तो बघा 2ला संपतोय, म्हणजे 3 आणि 4च्या शनिवार रविवार जे हे सुंदर लिहिणार आहेत आणि आत्ता सुद्धा प्रश्नाचे संकल्प विंकल्प लिहिणार आहेत, त्यांचाच फक्त मी 5 जणांचा ग्रुप करेल, 5 तर 5 असतील. आणि मग हे मे महिना जेव्हा मुलांचा कार्यक्रम असेल, आपण 3 ते 4 ध्यान करायचे इथलं उघडून, कोणीतरी शेअर करेल ते, कारण मला सुद्धा हे ध्यान प्रकार करायचे, लक्षात घ्या. अतिशय अमेझिंग. कालच्या व्हिडिओनी त्याला स्टॅम्प मारलाय की जे काही आहे सगळं सायंटिफिक ते इथे सगळं उतरलंय या कोर्समध्ये. तर हे मग हे कोणीतरी शेअर करेल, बघू आपण शेड्यूल लावू. तर हे शेअर करून ध्यान करायचे. कोणाला परमिशन आहे? ज्यांनी काम केलेलं आहे मनन आणि चिंतनाचं त्यांना. नुसतं कोर्स करून झोपलेत की कितीतरी. आता बघा ना, 34 जणच आहेत, 47 मायनस 34 झोपलेत, आळशी सबबी असतात जवळ. तर हे जाऊ दे, झोपलेले ते बरे झाले झोपले, आपल्या ऊर्जेत आले नाहीत ते, कारण आपली ऊर्जाच कमी नाही करायची. पण इथले 34 जणांमध्ये 4 जण तरी आहेत का की जे सांगितलेल्या गोष्टी केल्यात? तर जे करतील त्यांनाच मी घेणार आहे आणि मग हे ध्यान त्यावेळेला होणार आहे. या गोष्टी लक्षात ठेवा. तर तुम्हाला करायचं असेल ह्याची प्रॅक्टिस सराव, तर तुम्हाला काम करावं लागणार आहे, ध्यानाचे अनुभव लिहावे लागणार आहे, जो प्रश्न दिलाय त्याची उत्तरं लिहावी लागणार आहेत, कमीत कमी संकल्पाचं तरी. आता आज मी सांगतेय 5व्या आयामातले chakra, तिथे त्या चक्रांचं नाव पण लिहा, नाव राहू देत डोक्यात. नाव जर डोक्यात नाही आलं तर कनेक्शन कसं होणार आहे? नावामध्ये व्हायब्रेशन्स असतात, कनेक्शन्स होतात नावाने. तर आज या मी ह्याच्यामध्ये जरी 16 ते 22 आपण चक्र बऱ्याच गोष्टी करून झाल्या, त्याचे चेंबर्स खुले केले, पाकळ्या खुल्या केल्या, त्यांना ऍक्टिव्हेट केले, त्याचे लाईट क्वेश्चन्स वाढवले आपण चक्रांचे, वेगळी वेगळी टेक्निक वापरली, तरी आता हे स्पेसिफिक 16 ते 22 लक्षात ठेवायचे chakra. तर बघा, उच्च चक्रांबद्दल जर आपल्याला काम करायचं असेल, हे चौथा आयाम सुद्धा उच्च, पाचवा आयाम सुद्धा उच्च, तर यांना उघडण्यासाठी आपण चौथी दीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. आता दीक्षा म्हणजे काय तुम्हाला सांगितलं, दीक्षा म्हणजे एखाद्या लेव्हलला जाण्याची पातळी तयार करणे. चला बाबा मी अध्यात्मात प्रवेश करते, मग दीक्षा घेतो आपण. याचा अर्थ काही काही आपल्यात येणं गुण येतात असं काही नाहीये, आपल्यात शक्ती येते असंही काही नाहीये. कनेक्शनला जोडलं जातं. मी तुम्हाला लाईटचं उदाहरण दिलं, लॅम्पचं उदाहरण दिलं, ते कनेक्शनला केलं जातं, पण बटन ऑन नाही केलं तर काहीच त्या बटनला ह्याचा उपयोग नाहीये लाईटला, आपण जे जोडतो लॅम्प्स त्याचा.
करंट वाहत नाही, प्रकाश पडत नाही, काहीच होत नाही, वर्किंग पण नाही होत. ते आपण ध्यानाला बसणं म्हणजे बटन ऑन करणं असतं. तर आता चौथ्या आयाम, पाचवा आयाम, पाचव्या दीक्षा. तर हे काय आहे? पाचवी लेव्हल दीक्षेची, चौथी लेव्हल दीक्षेची. तर तुम्हाला सूर्यकिरण सांगितले आपल्या भारतीय परंपरेनुसार सूर्य उपासना. तिथे सुद्धा कालच्या व्हिडिओत तुम्हाला कळेल शेवटी काय आहे सूर्य उपासनेचं, जे आपल्याला सुनंदा पाटील मॅडमनी सांगितलं. किती सर्वोत्कृष्ट ते शेवट एंड त्यांनीच झालाय बघा. सूर्य श्वास घेतोय, सूर्याचा ब्लास्ट म्हणजे सूर्य जोरात श्वास आकसून फेकणार आहे बाहेर, फेकतेच आहे ना आता, जोरात श्वास वाढलाच आहे सूर्याचा. बघतोय आपण किती उष्णता वाढली ना. अजून जेव्हा जी आग ओकणार आहे त्यांनी जे होणार आहे सगळं धर्तीवर, ते युरोपमध्ये व्हायला लागले. माहिती नाही मला खरं खोटं काही, पण काल एक व्हिडिओ झळकत होता, बघा तुम्ही ते काय आहे. संपूर्ण काळोखा बघा, आत्म्याच्या काळोख्या रात्री तिकडं काळोख झालाय म्हणे, संपूर्ण ठप्प पडलं इंटरनेट. हे नाही, हे होणार आहे, आपल्याकडे पण होणार आहे. त्याच्या तयारी काय काय करायची तेही सगळं सांगितलेलं आहे. तर हे जे आहे लेव्हल्स आहेत, ते आपल्या सूर्यकिरणांमध्ये जे रंग आहेत, आपण सप्तरंग शिकलो, नवरंग शिकलो, तेच इनिशिएशन लेव्हल आहेत. आणि एक लेव्हल समजा तांबडा रंग, नारंगी, ता ना पी पिवळा, ही हिरवा, हे सगळे जे सूर्यातले रंग आहेत, इंद्रधनुष्यातले रंग आहेत, तेच आपले चक्रांचे रंग आहेत. बघा ना, मुलाधार तांबडा, स्वाधिष्ठान काय आहे, ताना पिनी ही पाजाच आहे ना. आणि हे जे इनिशिएशन्स आहेत बाहेर, काल का परवा मला कोणीतरी म्हटलं इतके कमी पैशात तुम्ही कसं काय हा कोर्स ठेवला? माहिती आहे ना बाहेर किती पैसे चाललेत, 25,000 30,000 इनिशिएशनचे. त्या इनिशिएशन मध्ये काय करतायत, एक इनिशिएशन देतात फक्त ते, आणि 6 महिने काम करायला लावतायत. मग पुढचा chakra पुढं, chakra नाही म्हटलेलं तिथे, इनिशिएशन्स म्हटलेत फॉरेन कल्चर प्रमाणे. इथे आपली सूर्य उपासना आहे ना सगळं करणारी, मग तिथे एक 30,000 घ्यायचे आणि चला चौथ्या लेवलचं इनिशिएशन तुम्हाला करतो म्हणायचं आणि सांगायचं मग काय काय कामं करायची करा 6 महिने, 6 महिने करा, 8 महिने करा आणि या पुढच्या इनिशिएशनला नंतर परत 30-40 हजार घालून. 10,000च्या तर खाली कुठं चाललेलं नाहीये. आणि इथे 1,000त सगळंच चाललंय, सगळ्याच लेवल चालल्यात, चौथी काय पाचवी काय सगळ्याच लेवल चालल्यात, पण त्याची व्हॅल्यूच नाहीये. तर इथे हे या चक्रांना उघडण्यासाठी दीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे काय, इनिशिएशन घेतलेलं असावं, दीक्षा घेतलेली असावी, म्हणजे त्या लेवलला जाण्याची तयारी असावी. म्हणजे माझ्या भाषेमध्ये तुमचे संकल्प लिहिलेले असावेत. दीक्षा म्हणजे संकल्प. चला मला या लेवलला जायचंय. आहेत का संकल्प? किती जणांनी लिहिले संकल्प? कोर्स सुरू होण्यापासून संकल्प चालले, त्याची मीटिंग चालली आहे, सांगा चाललंय, नंतर आता काल प्रतिपदेच्या मीटिंगमध्ये झालं, किती लोकांनी ते व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर परत ग्रुपवर टाकलं. ह्यात एक वाक्य तरी लिहिलेले आहेत का? स्वतःच परीक्षण करा, काही उपयोग नाही इथे येऊन. मग हे तयारी दीक्षेच घेतली नाही तर पुढं कसं जाणार तुम्ही? संकल्पच लिहिला नाही म्हणजे दीक्षा कुठं मिळाली तुम्हाला? बुद्ध पौर्णिमेच्या दीक्षेचं महत्व, ऊर्जा काय येते बुद्ध पौर्णिमेला, पिरॅमिडला या म्हणतीये मी, येणाऱ्यांचं कॅन्सल व्हायला लागलंय, म्हणजे योग नाही आहेत तुमचे, लक्षात घ्या. <clears throat> इतक्या साध्या गोष्टी नाही आहेत. ज्यांची पात्रता असते त्यांनाच ती दीक्षा मिळते, तसंच येते. तर याच्यामध्ये हे बघा, मग ही तयारी करणं म्हणजे आपले संकल्प लिहिणं. हा एक अतिशय आव्हानात्मक काळ असेल, तुमची मर्यादा पार करेल, ज्यामुळे तुम्ही चौथ्या आयामात जाऊ शकाल. आपल्याच लेव्हल वाढवायच्यात म्हणजेच आपण दीक्षा घ्यायची आहे, म्हणजेच आपण संकल्प करायचे. संकल्प तरी करा ना, आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार अशी म्हण आहे. संकल्पच नाही तर काय मिळणार आहे? काही नाही मिळणार. हे समजून घ्या. आणि स्वामींनी श्रीपाद श्रीवल्लभ मध्ये बघितलंय आपण, स्वामींनी सांगितलंय काळानुसार तुमच्या पद्धती पाहिजेत, काही हवा आहे ते मिळवण्याच्या. आणि त्यांनी धर्मयुग सत्ययुगातली पद्धत सांगितली, संकल्प जे काही हवा आहे ते संकल्पानेच मिळणार आहे. आणि ते संकल्पच आपण इथे वापरतो, पण ते सुद्धा तुम्ही करत नाही. शिवसर्वोदय शास्त्र त्यासाठी या म्हणते. शिवसर्वोदय शास्त्राचं सुद्धा इनडायरेक्ट महत्व आहे कालच्या व्हिडिओत अतिशय अतिशय, की तो श्वासच जाणून घेणं किती महत्वाचं आहे. तो श्वास जाणून घेणं म्हणजे जे चाललंय आता सगळं ब्रह्मांडात त्याच्या समीप असणं, आणि हे श्वासाला जाणून घेण्याचं शास्त्र ते शिवसर्वोदय. तो व्हिडिओ ऐका जरा, हायर आहे, काही गोष्टी समजणार नाहीत, पण सोडा, पुढं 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 जा आणि हे जे काही कळतंय ते बघा. इनडायरेक्ट परत तिथे शिवसर्वोदयाला चाललेलं आहे आणि लिहिलंच आहे ना शिवसर्वोदय सर्व ब्रह्मांडावर विजय प्राप्त होतो शिवसर्वोदयाच्या शास्त्राने. इथे शिकून कोणी वापरत नाहीये श्वासाचा नियमच, त्याला सुद्धा घ्यावे लागली मीटिंग, 7-8 जण फक्त आले 50-60 पैकी. तिथे सुद्धा आळस आहे, तिथे सुद्धा आळस आहे. आम्हाला फक्त खाणं पिणं मौज मजा बास, आम्हाला काही नको, फक्त आपलीच प्रतारणा आपण करतो higher chakra course जॉईन करून.
पाचवी, सहावी, सातवी दीक्षा सोपी आहे. ही शुद्धीकरणाची आणि अधिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे, स्वतःला प्रकाशाने भरण्याची. किती सुंदर महत्वाचं आहे बघा. पाचवी, सहावी, सातवी. आता पाचव्या डायमेन्शनचं chakra म्हणजे आपल्याला पाचवी इनिशिएशन लेव्हल आपण केली पाहिजे की नाही? मग कशाची ही? तर शुद्धीकरणाची आहे, अधिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे, स्वतःला प्रकाशाने भरण्याची. लक्षात घ्या, प्रकाश आणि प्रकाशच. कालच्या व्हिडिओमध्ये आलंय, प्रकाशाचा श्वास घ्या, आणि रेकॉर्डिंग मध्ये पण तेच आलंय. व्हिडिओ आहे तो परवाचा, काल मी बघितलं, पण मी बघितलं काल 10 वाजता इथे रेकॉर्डिंग करून अपलोड केल्यावर बघा प्रकाशाचा श्वास घेतलाय आपण. पण ठीक आहे, तो प्रकाशाचा श्वास घेणे मी कुठंतरी वाचलं होतं, त्यामुळे मी ते व्हिडिओच्या meditattion मध्ये टाकलं. पण नंतरचं आपोआप आलेलं आहे. अँजलचं जे काल आपण केलं अँजलच्या ह्याच्यामध्ये, नंतर आपण अँजलमध्येच मर्ज होऊन जातो. तुम्हाला सांगू हे कसं झालं, रेकॉर्डिंग करता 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 अचानक ती वाक्य यायला लागली. त्याच कालच्या पण व्हिडिओमध्ये तेच झालं आणि आपोआप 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 आलं की मीच अँजलला बोलवलंय आणि अँजल माझ्यात आता सामावून घेतोय, भिनतोय, तो क्रिस्टल माझ्यातच जातोय. काय सुंदर वाक्य आली, ती ऑटोमॅटिक आलेली वाक्य आहेत. हे सुद्धा मला लिहून ठेवायचे आज डायरीत. अतिशय उच्च लेवलचं झालेलं आहे, होतच आहे नेहमी, पण आता अजून अजून त्यावर सारखं सारखं आपण बघायचंय, म्हणजे ते ग्रो होतं. जे दिलंय आपल्याला ते आपण सारखं ॲक्नॉलेज करायचं, ग्रॅटिट्यूड द्यायचं. काल खूप वेळा मी धन्यवाद दिले, काय ऊर्जा तू अमेझिंग करून घेतीये. ग्रॅटिट्यूड भावात राहायचंय आपल्याला. डॉक्टरांनी पण परवा सांगितलंय, ग्रॅटिट्यूडनी फ्रिक्वेन्सी जास्त राहते. आपल्याला साधा कसलाच ग्रॅटिट्यूड नाहीये. आपण जे रोज इथे एकत्र येतोय, किती ग्रॅटिट्यूड आपण देतोय कार्यक्रमाचं. काल किती ग्रॅटिट्यूड दिला अर्चना मॅडमना, किती जणांनी दिला, किती जण आले, किती जणांनी त्यातला ग्रॅटिट्यूड दिला अर्चना मॅडमना. मी जाऊ द्यात, मला तर देऊच नका, मी सांगितलेलं आहे. हे बघा ना, मग ग्रॅटिट्यूड भावात राहण्याने फ्रिक्वेन्सी वाढणार आहे. मग हे जे काही झाले या दोन व्हिडिओमध्ये, अजून परत ते बघून अजून काही काही झाले ते नोंद करायची आहे. तेच सगळं कालच्या व्हिडिओ ते अमेझिंग पद्धतीने. दुसरा पण एक व्हिडिओ आलाय समोर, तो नाही टाकला डिस्कशन ग्रुपला, तो मी बघितलाच नाही, नुसतं टायटलच आलं माझ्या पुढे. तर त्या व्हिडिओचं टायटलच आहे की अँजलच मर्ज करून घ्या आपल्यात. कसलं मला काल झोपता नाही वाटलं, बापरे.
आणि ते तर झालं ना मेडिटेशन आपलं रेकॉर्डिंग करता करता करता. त्या समोर अँजललाच मी म्हंटली, ये बाबा, बोलवलं, ये तू माझ्यातच मर्ज हो. ही माझी स्वतः स्वतः म्हणजे आलेली वाक्य आहेत ऑटोमॅटिक. क्रिस्टलला आपल्यात उतरवलं, कारण मला माहितीये की आपली बॉडी क्रिस्टलमयच आहे. शेवटी क्रिस्टल लागणारच आहे हायर फ्रिक्वेन्सीला जायला, क्रिस्टल लागणारच आहे. आता हायर हायर गोष्टी शिकायला लागलोय म्हणून क्रिस्टल लागणार आहे, लक्षात घ्या. तर ह्या गोष्टी केल्या, मर्ज केल्या आणि ती बाई फॉरेनची, ते व्हिडिओचं टायटलच ते आलं. म्हणजे हे गरज आहे, हे होणार आहे, होत आहे, म्हणून ते ऊर्जा येतीये, म्हणजे सिंक्रोनसिटी वाढतीये, म्हणजेच त्या ब्रह्मांडाच्या लेवलला चाललोय आपण, येतंय आपल्याला ते, म्हणजे चाललोय म्हणून ते येते, कारण सगळं ज्ञान इथे स्टोर्ड आहे, म्हणजेच आपल्या आतमध्ये, कारण ब्रह्मांड आपल्या आतमध्ये, आपण ब्रह्मांडात, ब्रह्मांडात आपण नाहीये, आपल्यामध्ये ब्रह्मांड आहे. आणि मग हे सगळं प्रकाशाला अस्तित्वाला सारखं घ्यायचंय, सारखं घ्यायचंय, भरायचंय प्रकाश आपल्यात. हेच त्या कालच्या व्हिडिओत सांगितलंय. आणि हे करूनच आपण असेंड होणार आहे. म्हणजे पूर्वी जे काही आहे श्वासाला बघायचं, ते प्रकाशच घ्यायचंय आता तो श्वासातून, श्वासातून प्रकाश घ्यायचा आहे, स्वतःला प्रकाशाने भरण्याची आणि नंतर मानव जातीच्या सेवेत स्वतःला अर्पण करण्याची. बघा हे फार महत्वाचं आहे. आपल्याला राणी पण सारखं जागं केलंय, service to other, service to other, rose check करायचंय, आज माझी सर्व्हिस टू अदर किती झाली आणि माझ्या माझ्या स्वतःसाठी किती वेळ मी दिला. आणि सर्व्हिस टू अदर्स ज्याची जास्त आहे स्वतःच्या वेळ दिल्यापेक्षा, तो हायर लेव्हलला जाणार आहे. प्रत्येक आयामात परत 7 स्तर आहेत. स्वतःची सर्व्हिस जास्त झाली पाहिजे का इतरांसाठी केलेली सर्व्हिस जास्त झाली पाहिजे हे बघायचे, त्याप्रमाणे तुम्हाला लेवल मिळणार आहेत. उच्च चक्राशी संबंधित उपचार, सर्वोच्च दैवी मार्गदर्शन आणि उच्च आत्म्यांशी अधिक चांगले संबंध, अस्तित्वाच्या इतर स्तरांशी जोडणे. कारण आता अस्तित्वामध्ये बऱ्याच एंटिटीज आहेत, आपण बघतो, या एंटिटीजशी कम्युनिकेशन होणे. मग स्टार सीडकडे आपल्याला जायचंय पुढच्या कोर्सला, त्या लेव्हलला आपल्याला जायचंय. तर इथे मानव जातीची सेवा नको का करायला? आपण साधे आपल्या ग्रुप मेंबरची सेवा करत नाही. मी सांगितलंय त्या लोकांसाठी लिहा संकल्प, कारण ग्रुपमध्ये काही इंटलेक्च्युअल लेवल सगळ्यांची तेवढीच आहे असं नाहीये.
तर हे होतंय का? आपण ग्रुपमधल्यांसाठी तर सेवा करतो का? तर आता या ज्या दीक्षेच्या लेवल्स आहेत, या दीक्षेच्या लेवल्स बघा, थोडक्यात रिव्हिजन करते. चौथी लेवल, पाचवी लेवल म्हणजे काय? तर आपले ह्या अशाच लेवल आहेत. डेन्स बघा, हे ॲस्ट्रल प्लेन म्हणजे जलतत्व आहे, मानसिक लेअर म्हणजे एअर तत्व आहे, बुद्धिक म्हणजे कॉस्मिक इथर, इथून पासून कॉस्मिक इथर सुरू होतो तत्व. तर आता हा फोर्थ लेवल म्हणजे बघा मानसिक plane of the cosmic physical plane. मग हा जो काही causal body of the soul आहे, हे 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 तुम्हाला सांगितले मी. फिजिकल बॉडी पहिला, फिजिकल प्लेन पहिला, नंतर ॲस्ट्रल प्लेन आहे म्हणजे पर्सनॅलिटी, मग लोअर मेंटल आहे म्हणजे मानसिक, मनामध्ये काय काय आपण विचार करतो काय, लोअर मेंटल आहे, मग हायर मेंटल म्हणजे मानसिक, आणि मग बुद्धिक आहे. म्हणजे कुठला आला बुद्धिक? 1 2 3 4, 4 चौथा लेअर म्हणजे बुद्धिक. तर बुद्धिक लेअरला हे बघा कमळ दाखवले. मग बुद्धिक लेअरला काम होतंय याच्यासाठी नॉलेज मिळवलं पाहिजे, प्रेम आपलं पाहिजे सगळ्यांना, विल पाहिजे, आपलं डिटर्मिनेशन पाहिजे, आपल्याला इच्छा पाहिजे चांगल्या चांगल्या गोष्टी करण्याच्या. हे सगळे गुणच परत आले इथे. बुद्धिक लेअर ही बुद्धिक लेअर म्हणजे सोल लेअर, बुद्धिक लेअर. आता आत्मिक लेअर म्हणजे स्पिरिट आपण म्हटलंय. आणि मग मोनाडिक, हा मोनाड लक्षात ठेवा, मी म्हटले खूप पुढे पुढे जायचे अजून. तर हा मोनाडिक प्लेन, मोनाड लेवल, आणि हा आपला मोनाड, आणि हा लोगो म्हणजे सूर्य, सेंट्रल सन, गॅलेक्टिक सन. तर तो व्हिडिओ बघायचा आहे, दोन दोन वाक्य लिहायची आहेत आणि हे प्लेन नेहमी लक्षात ठेवायचे. तर आता पाचवा आयाम म्हणजे बघा, हा चौथा बुद्धिक, पाचवा म्हणजे आत्मा म्हणजे स्पिरिट लेवल. तर इथे आपण आता आत्मिक, तरी हा थर्ड कॉस्मिक इथर आहे म्हणजे आकाश तत्व आहे हे. तर या आता आपल्या आकाश तत्वात आपण चाललोय आता, वायुतत्व सोडून आकाश तत्व. हे जेव्हा आकाश तत्व जास्त जास्त होईल आपलं, तेव्हा तेव्हा आपलं ascension होणार आहे. आपल्याला आकाश तत्व वाढवायचंय, आपल्याला जलतत्व पृथ्वी तत्व कमी करायचं आहे. जलतत्व, पृथ्वी तत्व, नंतर वायुतत्व. तर लक्षात घ्या, अग्नितत्व कमी करायचंय, मग आकाश तत्व जास्तीत जास्त वाढवायचंय, म्हणजे आपण हायर आणि हायर आयामात जाणार आहोत. तर बघा, these are the chakras belonging to our light being. आता पाचव्या आयामातली चक्राच प्रकाशाच्या रिलेटेड आहेत, प्रकाशाची चक्र आहे ती, प्रकाशच आहे. बघा ना वरती आपण जर असं डिस्टन्स वाईज जर केलं, ऍक्च्युअली ते चेतनेच्या लेवल आहेत, पण तरी डिस्टन्स वाईज बघितलं तर हा प्रकाशच आहे ना इथे.
हे सगळं प्रकाशच आहे. मग हे चक्र ऍक्टिव्हेट करणं म्हणजे प्रकाश खेचून आणणं ना तिथून आणि डोक्यात. आणि स्पिरिच्युअल प्रकाश अर्थ म्हणजे ज्ञान पण आहे. तर belonging to our light being and they emit pure light. मग आपण हे केलंय, लक्षात घ्या, हे टेक्निक आहे, विसरू नका. आपण रॅडिएट केली आहे लाईट. आपण दोन्ही गोष्टी केल्या, आपण घेतो लाईट, आपण रॅडिएट करतो, घेतो रॅडिएट करतो. आपण चक्रांमधनं सुद्धा सगळ्या ऊर्जा एक्सपांड केल्या, चक्र एक्सपांड केली आहेत, म्हणजे रॅडिएशन्स करतोय आपण आपल्या चक्रांमधनं. हे टेक्निक फार पॉवर.